नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही. साम टीव्हीच्या महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. योग्य वयात लग्न झालं नाही की अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. कधीकधी करिअरच्या नादामध्ये लग्न करणं राहून जातो किंवा लग्नाला उशीर होतो. गेल्या 10-12 वर्षांपासून हे लग्नाला उशीर होण्याचं प्रमाण जे आहे ना ते खूप वाढलेलं आहे. अनेकदा लग्न करण्याची इच्छा असूनसुद्धा हवा तसा जोडीदार मिळत नाही. म्हणूनच लवकर लग्न ठरण्यासाठी काय करायचं हे आपण जाणून घेणार आहोत आणि अर्थातच त्यासाठी साम टीव्हीच्या स्टुडिओत आलेले आहेत ज्योतिर्विद आणि वास्तुतज्ञ पंडित शिवकुमारश्री. सरांचं स्वागत करूया. सर, स्वागत तुमचं. सरांशी चर्चा करणार आहोत, मात्र त्याआधी सरांची माहिती देणारा व्हिडिओ पाहूया.
वास्तुतज्ञ पंडित शिवकुमारश्री. शिक्षणानं इंजिनियर असलेली ही व्यक्ती गेली अडीच दशकं म्हणजेच 24 वर्षांहून अधिक काळ राज्यातल्याच नाही तर देशापरदेशातील नागरिकांना ज्योतिष आणि वास्तूचं शास्त्रोक्त महत्त्व सांगत मार्गदर्शन करत आहे. पंडित शिवकुमारश्री हे 12 ज्योतिर्लिंगातील श्रीशैल्यम या जगतपीठाचे वंशज आहेत. 16व्या शतकापासून पंडितजींच्या घरात अध्यात्माची परंपरा आहे आणि त्याचे पुरावेही ग्रंथपुराणांमध्ये आढळून येतात. ज्योतिष आणि वास्तू या विषयातील त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना आतापर्यंत भारत आणि भारताबाहेर 15 विविध मानाच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. यातील सर्वात मानाचा सन्मान म्हणजे देशाच्या माजी राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते पंडितजींचा झालेला गौरव. आज पंडितजींचं पुण्यात भांडारकर रोड येथे मुख्य कार्यालय आहे. समस्या, अडचणी, भविष्याची चिंता, काळजी, प्रश्न असं खूप काही घेऊन सर्वसामान्यांपासून ते राजकारणी, खेळाडू, चित्रपट सेलिब्रिटीज पंडितजींच्या कार्यालयात मोठ्या आशेनं येतात आणि विज्ञान, तंत्रज्ञान, अध्यात्म, शास्त्र यांचा मेळ समजावत पंडितजी प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यात सहकार्य करतात.
तर तुम्ही सुद्धा आमच्या कार्यक्रमात थेट सहभागी होऊ शकता, पंडितजींना प्रश्न विचारू शकता आणि त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या. आमचा स्टुडिओ क्रमांक आहे 022 6930 2444. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया. पंडितजी, बऱ्याच जणांची इच्छा असते की मला लग्न करायचं आहे, पण वय उलटून जातं, लग्न काही होत नाही, योग्य तो जोडीदार मिळत नाही.
बरोबर आहे,
बऱ्याचदा असंही होतं की आपण अशीही उदाहरणं बघितलेली आहेत की 36 गुण जुळलेत पण काही लग्न टिकलं नाही, शेवटी विभक्त झालेत नवरा बायको.
बरोबर आहे.
तर मग याविषयी काय सांगाल? तुमचा ज्योतिषशास्त्राचा अभ्यास काय सांगतो?
बघा, पहिला मुद्दा असा की गुण जुळलं म्हणजे लग्न जुळतं, राहतं टिकतं असं ॲब्सोल्युटली नाही. तुम्हाला यासाठी मुद्दा मी उदाहरणच आणलेलं आहे दाखवायला की ज्यामध्ये तुम्ही बघू शकता की माझ्याकडे एक जे क्लायंट आले होते ते मुलीचे दोन आणले आहेत मुद्दा मी करून बघू शकता. तर हे जे आहे या दोन चार्ट आहेत बघा. या चार्टमध्ये तुम्ही जर बघितलं, खाली ही मुलीची बाजू आहे, वरच्या बाजूला मुलाची बाजू आहे. आता ही मुलगी जी आहे, मुलगी ही माझी क्लायंट, ओके, ते माझ्याकडे आले, दोघांनी सांगितलं की 36 पैकी 33 गुण जुळत आहेत तर लग्न करायला हरकत नाही असं म्हणून लोकांनी सांगितलं. तर माझ्याकडं ते कन्फर्मेशन आहे, पंडितजी सांगा तुम्ही खरंच आम्ही लग्न करू का न करू. त्याला म्हटलं 36 पैकी 33 गुण जुळतात म्हणजे पंचांगानुसार तुमचं लग्न जुळत जरी असेल तरी या मुलाच्या पत्रिकेत घटस्फोट, पहिला घटस्फोट आहे आणि परत नंतर लग्न होणं पॉसिबल नाही आहे. आता हे माझं पत्रिका बघून प्रिडिक्शन आहे बघा. म्हणजे शुक्र, मंगळ, रवी, बुध हे सगळे अष्टमस्थान मृत्यूच्या स्थानात बसलेत, म्हणजे शुक्राचं बळ पण नाही आहे आणि त्याबरोबर मंगळाची पत्रिका आहे, मंगळा दृष्टी पडते, कुटुंबाच्या ठिकाणी कौटुंबिक जीवनात सुख त्या मुलाला नाही, राहू केतू येत आहे म्हणजे पती पत्नीचं अजिबात पटणार नाही, डायव्होर्स तर होणारच आहे, शनीची बरोबर सातवी दृष्टी पडते, स्वतः जमीन जुमला संपत्ती प्रॉपर्टी काही टिकणार नाही आहे, गुरुबळ पण अजिबात नाही आहे आणि रागीट तर प्रचंड आहे, तर यात काही डाऊट नाही. या दृष्टिकोनातनं ही पत्रिका जरी 36 गुण जरी जुळाले असतील तरीसुद्धा ही मात्र मुलीच्या पत्रिका मंगळ नाही आहे, काही नाही, नॉर्मल पत्रिका, शांत प्रेमळ अशी मुलगी आहे. आज माझ्याकडे जरी आले नसते असते आणि ह्याच्यावर लग्न केलं असतं, डायरेक्ट डायव्होर्स हा कन्फर्म होता. हा पहिला मुद्दा. दुसरं एक अजून दाखवतो. आता या ठिकाणी टिक केलं, हा माझा क्लायंट, हा मुलगा आहे. या मुलाच्या पत्रिकेमध्ये जर बघितलं तर अतिशय उत्तम पत्रिका आहे, काय प्रॉब्लेम नाही. गुरु या ठिकाणी बुद्धिमान आहे, चंद्रमंगळ लक्ष्मीकारक, तूळ लग्नाचा माणूस आहे, शांत माणूस आहे. आता मुलीची पत्रिका बघा, याच्यात पण 36 पैकी 26 गुण जुळतात, पण तरीही घटस्फोट हा अटळ आहे असं मी का लिहिलंय, कारण यांनी पण मला व्हेरीफाय केलं, पंडितजी हा मुलगा आलाय, बाकी सगळे म्हणतात लग्न करा कारण 26 गुण जुळतात 36 पैकी, तर करायला हरकत, तुमचं म्हणणं काय? मी म्हटलं करू नाही शकत तुम्ही, कारण राहू आणि केतू या ठिकाणी असल्यामुळे, चंद्र पण या ठिकाणी आहे, मंगळ शुक्र आहे, या ठिकाणी शनी आहे, या ठिकाणी मंगळ आहे, पापकर्तरी योग झालेला प्रथम स्थानामध्ये, म्हणजे या माणसाला मेंदू संबंधीचे आजार काही ना काही होऊन डोक्याला मारपण लागू शकतो. आणि त्याबरोबर हा अतिशय रागीट आहे आणि बायकोबरोबर आणि भाऊ बहिणींच्यावर ॲब्सोल्युटली पटणार नाही. आणि पुढच्या दृष्टिकोनात वैवाहिक जीवनाच्या दृष्टिकोनात ही पत्रिका ॲब्सोल्युटली चांगली नाही. म्हणजे या मुलांनी या मुलीबरोबर लग्न केलं असतं तर डायरेक्ट याला कोर्ट मॅटर आणि त्यामुळे कोर्टात चकरा मारणे आणि इज्जत जाणे सगळी पूर्णपणे अशी अवस्था झाली असती, म्हणून हे लग्न मी टाळलं. ओके, 36 पैकी 26 गुण जुळून पण लग्न करू नका म्हणून सांगितलं, कारण ह्याच्यामध्ये घटस्फोट आहे आणि या मुलाच्या पत्रिकेत घटस्फोट नाही.
आता या दोन्ही पत्रिका मी तुम्हाला का दाखवल्या हे सांगण्याचा उद्देश एकच आहे माझा की अशा पद्धतीनं गुण जुळले, गुण जुळले, गुण जुळले म्हणून लग्न करून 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 एवढे घटस्फोट होत आहेत, एवढे प्रोलॉंग घटस्फोट आहे. 2 वर्ष झाले, 3 वर्ष झाले, मुलगी आईवडिलाकडे जाऊन बसली, आता मुलगा विचारतो 6 महिने झाले मी काय करू, आता येतच नाही, आईवडील पाठवतच नाही. उलटं पण होतं, मुलगा भांडतो, मुलगा घरातनं मुलगा बाहेर काढतो, ते घरात घेत नाही, सासू म्हणते घरात यायचं नाही आहे, हे नाही ते नाही, ते लोक आईवडिलांच्याकडे गेले गेट बंद हाकलून काढतात आम्हाला, असे पण माझ्याकडे क्लायंट येतात, लक्षात घ्या. म्हणजे हे कशामुळे होतं, गुण मेलणं एका फॅक्टरमुळं. तर मी दरवेळा गेले 10-12 वर्षाला टीव्हीवर हेच सांगतो की फक्त गुण मेलणं करून आपल्या मुलीचं लवकर लग्न होऊ दे, मुलाचं लवकर लग्न होऊ दे, असं करून उपयोग नाही. लक्षात ठेवा, तुम्ही लहान पहिली दुसरी पाचपासून तुम्ही इंजिनिअरिंग शिकताना हळूहळू हळू प्रोसेसनं चांगलं पर्सेंटेज मार्क काढत शिकत असता आणि एवढा वेळ तुम्ही घालवता प्रत्येक गोष्टीला. लग्नासारख्या क्रुशियल पॉईंटला एवढं गडबड का करता? म्हणून बेस्ट ऑप्शन ओपिनियन घेऊन खरंच ते मुलाची पत्रिका किंवा त्या मुलीची पत्रिका चांगली आहे का, वैवाहिक जीवन चांगलं आहे का, संतू चांगलं आहे का, स्वभावानं प्रेमळ आहे का, म्हणजे एकत्रित व्यवस्थित ब्लेंड होतील का, मित्रा मित्रा घरात राहतील का, सगळ्यांना रिस्पेक्ट देतील का, आनंदात राहतील का, हे बघणं सगळ्यात गरजेचं आहे. हे मला या आजच्या महत्त्वाचे तुम्ही जे विचारला, जो घटस्फोट होतात गुण जुळून, त्यामध्ये जे तुमचे जे ब्राह्मण लग्न जुळवतात त्यांची चूक आहे, लक्षात घ्या. फक्त पंचांगामध्ये एवढे गुण जुळले, बघणार कोण, पत्रिका चांगली आहे की नाही, त्यांना तुम्ही धारेवर धरा आणि विचार आहे कसा आहे म्हणून, मग व्यवस्थित सगळं होईल.
नक्कीच. एक प्रेक्षक जोडले गेलेत आपल्या पुण्यावरनं, मिलिंद कांबळे बोलतात.
ओके,
मिलिंदजी, प्रश्न विचारा पंडितजींना.
हो, नमस्कार पंडितजी.
हां.
बोला
हां, मी सुनीता कांबळे बोलते आहे पुण्यावरून.
बोला बोला.
माझी मुलगी 27 वर्षाची आहे. हॅलो.
बोला बोला.
जन्मतारीख, जन्मवेळ सांगा.
हो, 18 ऑगस्ट 1996, सकाळी 8:45, पुणे. हा, तर मला हे विचारायचं होतं की ती सारखी आजारी पडते.
सकाळी काय? सकाळी 8 वाजता.
8:45,
सकाळी 8:45,
ओके, पुणे.
स्थळ पुणे, जन्मस्थळ पुणे.
पुणे.
पुणे. काय करते, काय झालं शिक्षण तिचं?
ती BSc झालेली आहे गुरुजी आणि ती सारखी सतत आजारी पडते.
अच्छा, प्रकृतीची तक्रार.
Yes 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 yes. Okay, बघा, आजारपणाचं लक्षात घ्या. हा तुम्ही मला प्रश्न आजारपणाचा विचारला आहे, शनिमंगळ केंद्र योग आहे, यात काय डाऊट नाही. पण या मुलीच्या पत्रिकेत वैवाहिक जीवनात पण अडथळा आहे, अतिशय महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवा.
अच्छा.
तर तुम्हाला लग्नाच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायला लागणारच आहेत. त्याबरोबर शनिमंगळ मेन म्हणजे छाती, श्वास घेणे, कान, नाक, घसारोळ्याचा त्रास होणे, डोकं दुखणे, हा एवढ्या वरच्याच पार्टमधील आजार आहे आणि हा आजार कायम राहणार आहे. किती औषधे काय म्हणजे काय म्हणायचं मी, कायम राहणार आहे म्हणजे काय, थोड्याफार प्रमाणात इकडं तिकडं होऊ शकतो. तर हा आजार कायमचा जाईल असं काही नाही आहे. त्यासाठी काय करायला पाहिजे मी सांगत आहे, शनिमंगळ केंद्र शांती करा, फायदा होईल. तुम्ही नीलम वापरू शकता, पाचू वापरू शकता आणि कुंभविवाह नावाचा विधी न विसरता करा, लग्नामध्ये अडथळे येऊ नये म्हणून, कारण घटस्फोटाची पत्रिका वाटते मला. मला भेटा, तुम्हाला काय उपाय सांगेन त्याबद्दल पुढे जा. पण आजार जे आहे एवढ्या एरियातच आहे आणि ते कमी होण्यासाठी ताम्रजलमचं जे पाणी आहे ते वापरा. त्याबरोबर माझं जे औषधं गोळ्या ठेवण्याचं जे मेडिसिन बॉक्स आहे त्यामध्ये औषधं गोळ्या ठेवून ते ईशान्य कोपऱ्यात ठेवा. त्यातल्या घेतलेल्या औषधामुळे आजार पण कंट्रोलमध्ये येतं. आणि घर वास्तुशास्त्र पण पाहिजे. आपण हे सगळं करतो, ईशान्येला टॉयलेट असेल, आग्नेयला टॉयलेट असेल, दक्षिणेला खड्डा असेल तर काय करणार आपण? ते पण सगळ्यात महत्त्वाचं, ते पण तुम्ही ऑफिसमध्ये येऊन प्लॅन दाखवा किंवा माझा मुलगा जो आहे पियुष शिवकुमारशी तो वास्तू व्हिजिट येत असतो, त्याच्याकडनं तो व्हिजिट तुम्ही घेऊ शकता.
नक्कीच. यानंतर सोलापूरवरनं फोन आहे सर. संगीताजी बोलतायत. संगीताजी, प्रश्न विचारा पंडितजींना.
हां.
हां, बोला.
आमचा मुलगा आहे करण संतोष धावरे.
तारीख,
हां हां, तारीख काय बघा, जन्मतारीख 15/11/93.
ओके, वेळ
वेळ सायंकाळी 6:30. हां.
6:18:30, ओके. जन्म ठिकाण,
जन्मठिकाणी राधानगर.
ओके. क्वेश्चन विचारा.
हां हां, पण मुलगा फार दमवतो आणि त्याचा लग्नाचा योग आहे की नाही, मुलगा सुधारेल की नाही, एवढी प्रश्न आहेत बघा.
शिक्षण काय?
शिक्षण झाले की ग्रॅज्युएट झाला, MR आहे आता सध्या. त्यात त्याला यश आहे काय बघा.
ओके, रागीट तर यात काय डाऊट नाही, ठीक आहे. आता बघा, विवाह दृष्टीने पत्रिका बघितलं, पहिला मुद्दा म्हणजे या मुला पत्रिकेत मंगळ राहू हे दोन्ही शापित योग या ठिकाणी आहे. त्यामुळं वैवाहिक जीवनात डिस्टर्बन्स होणं, पहिला घटस्फोट होणं, चिटिंग होणं, फसवाफसवी होणं असं होईल. म्हणून पहिल्यांदा लक्षात घे, ज्या लग्न करायची पहिला गडबड करू नका. ओके, पहिलं राहू मंगळ दोन गणा शांती करून घ्या, अर्कविवाह करून घ्या, मंगळदान कंटिन्यू करा. आणि त्याबरोबर ज्या मुलीला तुम्ही यस म्हणणार आहे त्या मुलीचं पूर्ण पूर्ण शिक्षण खरंच तेवढं झालेलं आहे का, घरातले संस्कार कसे किंवा काय, हे सगळं पुढे काय डायव्होर्स किंवा घटस्फोट असा प्रकार झालेला नाही ना, ह्या गोष्टी व्हेरीफाय करा. आणि कुठला आजार वगैरे आहे का ते पण बघणं गरजेचं आहे, कारण या ठिकाणी असं मला एक सिम्पटम दिसतंय. ओके, तर हे करणं रागीट आहे, पटकन चिडणं पटकन रागावणं असा पण याचा स्वभाव येतो. याला पोटाचे विकार गॅरंटेडली असतात, पैसे टिकत नाहीत, वडिलांच्या बरोबर कधी कधी पटत नाही असा अर्थ होतो. ठीक आहे, त्या गोष्टीचा संबंध नाही आहे. तर आता लग्ना दृष्टिकोनातून त्याला सांगितलं मी, तुम्ही डायमंड वापरू शकता, पाचू वापरू शकता, आणि त्याबरोबर राहू मंगळ सांगितलं, अर्कविवाह नावाचा विधी करा, मंगळदान कंटिन्यू करा, इच्छापूर्ती खूप मी लिहून ठेवा, ज्या घरात तुम्ही राहता त्या घराचं वास्तुशास्त्राप्रमाणे ते चांगलं करून घ्या, ऑफिसला प्लॅन पाठवा, काही उपाय आम्ही देऊ ते तुम्ही करा, गॅरंटीडली तुम्हाला फायदा होऊन लवकरात लवकर लग्न 8, 9, 10, 11, 12, 1 म्हणजे 2024च्या एप्रिलपासून ते जून या दरम्यान लग्न होईल.
नक्की. जर तुम्हाला पंडितजींची अपॉइंटमेंट घ्यायची असेल तर तुम्ही आता जे पाहत होतात ते वास्तू ॲप तुम्ही डाउनलोड करून घ्या. ते ॲप डाउनलोड करून तुम्ही सरांची अपॉइंटमेंट घेऊ शकता. यानंतर एक छोटासा ब्रेक घेऊया.
ब्रेकनंतर आपलं स्वागत. शिवकुमार श्री आपल्यासोबत आहेत. पंडितजी, एक फोन आलेला आहे नागपूरवरून अलका यांचा, त्यांचा कॉल घेऊया.
ओके,
अलकाजी, पंडितजींना प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
नमस्कार.
बोला.
मला माझ्या मुलीच्या करिअर आणि लग्नाबद्दल विचारायचं आहे.
Yes yes,
जन्मतारीख आहे 1 सप्टेंबर 1997, रात्री 1 वाजून 15 सकाळी पहाटे 1 वाजून 15 minute.
exact time, जन्म ठिकाण,
नागपूर.
क्वेश्चन काय कर, शिक्षण काय झालंय?
MBA झालं आहे तिचं मार्केटिंगमध्ये, BBA MBA. आणि तिचं मग तिने पार्लरचा वगैरे कोर्स केला आहे, तर बिझनेसमध्ये आहे. तिचं करिअर चांगलं की याच्यात आहे.
Okay okay okay. First पहिला मुद्दा लग्नाच्या पॉईंट ऑफ व्ह्यू, वैवाहिक जीवनाचा कारक गुरु हा अष्टमात पडलेला आहे. लग्न डिले होऊ शकतं, त्यामुळे लग्नाचं प्रायोरिटी तुम्हाला ठेवणं गरजेचंच आहे. मंगळवारी काय पत्रिका ॲब्सोल्युटली नाही आहे. ही पत्रिका व्यवसायाची नाही, ही पत्रिका जॉबचीच आहे. जॉबमध्ये चांगल्या पद्धतीनं जॉब हा लागू शकतो. रवी राहू चांडाळ योग आहे की ज्यामुळं प्रत्येक गोष्टीला अडचणी, डिले डिले होणं असं पण या व्यक्तीला होऊ शकतं. ॲडमिनिस्ट्रेशन आणि कम्युनिकेशन स्किल खूप चांगलं आहे, मार्केटिंग स्किल पण चांगलं आहे, पण मेन ॲडमिन आणि कम्युनिकेशन हा ॲडमिनिस्ट्रेशन आणि मॅनेजमेंट स्किल चांगला आहे, की ज्यामुळं तिला त्या क्षेत्रामध्ये पुढं गेली. हो, मार्केटिंग केलं बरोबर आहे, मार्केटिंगमध्ये <clears throat> आहे ठीक, पण नंतर नंतर बोर होईल त्याला की काय हे ते तेच ते करायचं, मला इच्छा नाही आहे. पण तेव्हा ते बॉस म्हणून काम करेल, मॅनेजमेंट लेवलला करेल, ॲडमिनमध्ये ॲडमिनिस्ट्रेशनला जाईल, तेव्हा तिला <clears throat> platform मिळेल, आपण किती पॉवरफुल सुपर काम करू शकतो. त्यात फोकस करायला सांगा. वैवाहिक जीवनाच्या कुंभविवाह करायला सांगा, नक्की फायदा होईल. डायमंड वापरू दे, नीलम वापरू दे, इच्छापूर्ती कॉपी जी आहे त्यामध्ये इच्छा लिहून ठेवू दे. 5 6 7 8 5 6 7 8, ओके. म्हणजे 2024च्या जूननंतर 2025च्या फेब्रुवारी या दरम्यानच्या काळात मुलीचं लग्न होण्याची शक्यता आहे. मुलीला मंगळ बिंगळ काय नाही, पत्रिका बघताना फक्त केअरफुली बघा. प्रॉपर्टी, जमीन, जुमला, संपत्ती सगळं 100% व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही. गायनॅक प्रॉब्लेम मॅक्झिमम येऊ शकतात, त्यामुळे लवकर मुलं होणार नाही असं होतं. त्यामुळं ज्या मुलाची पत्रिका बघाल तुम्ही तेव्हा त्या मुलाच्या पत्रिकेत संतती होण्याचे योग स्ट्रॉंग आहे का नाही, that you have to find out, नंतरच तुम्हाला ते पुढं जाता येईल. ओके,
नक्की सर, पंडितजींनी असंच अनेकांना मार्गदर्शन केलेलं आहे, अनेक विवाह परफेक्ट मॅच करून जुळवलेले आहेत आणि आज ती जी दाम्पत्य आहेत ती अतिशय सुखी वैवाहिक जीवन जगतायत. अशांच्याच काहींच्या प्रतिक्रिया पाहूया.
मी मोनाली आपटे. मला सरांबद्दल माझ्या मावशीकडनं कळलं. ती गेले 4 ते 5 वर्ष सरांना ओळखती आणि तिच्या सगळ्या शंका आणि तिचे प्रॉब्लेम्स तिनं सरांकडून सॉल्व्ह करून घेतले.
तर माझ्या लग्नाचं जेव्हा ठरवायचं चाललं होतं तेव्हा मावशीनं मला सांगितलं की तू जी पत्रिका असतील ती सरांकडे घेऊन जा आणि त्यांच्या सल्ल्यानं तुम्ही पुढं जावा. त्याप्रमाणे मी आणि माझी आई सरांकडे पहिल्यांदा आलो होतो 2019मध्ये. तेव्हा माझ्या लग्नाच्या पत्रिका जी काही आम्हाला मुलं पसंत पडली होती त्यांच्या पत्रिका घेऊन मॅचमेकिंगसाठी म्हणून आम्ही सरांकडे आलो होतो आणि त्यातली कुठली पत्रिका चांगली आहे ते सरांनी बरोबर सांगून की आता या मुलाबरोबर तुम्ही पुढे सगळे बोलणी वगैरे करू शकता असं सांगितलं. त्याप्रमाणे सरांच्या सल्ल्यानं माझं लग्न झालं आणि खरंच चांगलं आहे मुलगा, म्हणजे माझे आता मिस्टर, आणि आमचं सगळं खूप चांगलं चालू आहे. आता मला आता 2.5 वर्षाची मुलगी पण आहे आणि तिची पत्रिका म्हणून दाखवायला परत मी सरांकडे आले होते आणि तिच्या आरोग्याविषयी, तिचं पुढं सगळं करिअर कसं असेल किंवा काय उपाय वगैरे करायला लागतील का यासाठी म्हणून. आणि आता सरांच्या सल्ल्याने आमचं आयुष्य खूप चांगलं चालू आहे आणि माझं सगळ्यांना अशीच सजेशन राहील की तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते तुम्ही सरांकडे घेऊन नक्की या. ते नीट त्याच्यावर तोडगे सांगतात, समजावून सांगतात आणि तुमचंही आयुष्य खूप सुरळीत होईल त्यानं. Thank you.
पंडितजी, आणखी एक फोन आलेला आहे पुण्यावरनं, मंदारजी बोलतायत, त्यांचा कॉल घेऊया.
ओके,
मंदारजी, विचारा प्रश्न.
हां, नमस्कार पंडितजी.
नमस्कार.
माझं नाव मंदार भावे. माझा जन्म 25 मार्च 1974 सकाळी 7:35 बेळगावचा जन्म आहे. आणखीन मला दोन प्रश्न विचारायचं होतं की माझं अजूनपर्यंत लग्न ठरत नाही आहे, तर ते का ठरत नाही आहे? आणखीन मला नोकरी मिळेल का नाही, कारण का सध्या नोकरी नाही आहे. आणखीन परदेशात मिळेल का भारतातच मिळेल, कुठे स्थायित्व आहे?
शिक्षण
नोकरी आणि लग्न पण माझं ठरत नाही. BCom आहे, शिक्षण BCom आहे.
BCom आहे. ओके, बघा आता फर्स्ट पॉईंट म्हणजे लग्नाच्या दृष्टिकोनातून नोकरी हा सगळा महत्त्व फर्स्ट क्रायटेरिया राहतो की नोकरी चांगली असायला पाहिजे. आता यामध्ये कसं आहे, गुरु गुरु चंद्र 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 इथं गेला आहे. फर्स्ट माझं म्हणणं असं आहे <clears throat> की पहिला व्यवसायात यश नाही लक्षात ठेवा, की तुम्हाला यश जे आहे ते जॉबमध्येच आहे. जॉबमध्ये ॲडमिनिस्ट्रेशन मॅनेजमेंट हे चांगलं आहे, त्यातल्या फायनान्स सेक्टरमध्ये तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं पुढे जाता येईल. पहिल्यांदा काही ना काही छोटे छोटे कोर्सेस करा की ज्यामुळं तुम्हाला त्यामध्ये एक चांगलं हे मिळेल, एंट्री मिळेल. शुक्र चांगला आहे, त्यामुळं फायनान्शियल लेवलला पुढं तुम्हाला पैशाचा प्रॉब्लेम येणार नाही. घर, जमीन, जुमला, संपत्ती परत तुमच्या नावावर ठेवायची नाही आणि तुमच्या नावावर घर कधी होणार नाही, कोण ना कोण बरोबर असायला पाहिजे. लग्न कधी होईल, लग्नाचा पाठ जो आहे ते भावचलित पत्रिकेत सगळे ग्रह उलटे सुलटे होतात की ज्यामुळं लग्नाचं बाशिंग बळे कमी होतं, शनिमंगळ युती पण तयार होते. तर यासाठी तुम्हाला पाचवं वापरायचं आहे, तुम्हाला नीलम वापरायचं आहे, अर्कविवाह नावाचा विधी करायचा आहे आणि समोरच्या व्यक्तीचं डिटेल बघितल्याशिवाय लग्न करायचं नाही आहे. ओके, आणि हे लग्न होईल हे उपाय केल्यानंतर 4 4 4 4 12. ओके, संपलं. म्हणजे 2000 आत्ता ह्या आता चालू कंडिशन चांगली लग्नाची चालू आहे. आणि 4 ते 5 महिन्यात लग्न व्हायला पाहिजे सांगितले, फक्त उपाय करा तर फायदा होईल. आता यामध्ये इच्छापूर्ती कोपीचा नक्की वापर करा. ज्या घरात आता घराचं बघा एंट्रन्स नैऋत्यला नाही ना, आग्नेयला एंट्रन्स नाही ना, की ज्यामुळे डिले हे होऊ शकतं. इच्छापूर्ती कोपी वापर, त्यावर गणपती माथापट्टीचा वापर, आपतेष्टचा वापर करा, रिलेशनशिप डेव्हलप चांगले तुमचे होतील म्हणून मी सांगितले. स्टोनचे वापर, स्टोन पण वापरा. अजून काही तुम्हाला असेल माझ्याकडे येऊन भेटा. आणि सगळ्यात महत्त्वाचं पत्रिका बघून दाखवून मला नंतर त्यापुढं लग्न करा, कारण पुढं परत डायव्होर्स व्हायला नाही पाहिजे. हा यामागचा माझा दृष्टिकोन.
पंडितजी, आणखी एक प्रश्न असा की वास्तुशास्त्रावर तुमचा खूप अभ्यास आहे, तर मग वास्तूतील दोष लग्नातल्या विलंबाला कारणीभूत ठरतात का?
हो ना, खरं आहे ते. हा पण एक महत्त्वाचा पॉईंट आहे की अनेक वेळा घराचा दरवाजाच, वास्तू काय दोष आहे की लग्नाला प्रॉब्लेम येतो. एकदा दरवाजा दक्षिणेकडे असेल तर लग्नाला प्रॉब्लेम येतो, कुठलीही दक्षिण दिशा असू दे. आता मी एक इंजिनियर आहे, टेक्निकल 30 वर्ष झाल्यात काम करतो आहे, अंधश्रद्धा नावाचा प्रकार नाही आहे, त्यामुळे मी स्पष्ट सांगतो आहे. दक्षिण आग्नेयला एंट्री असल्यामुळे लव्ह मॅरेज होण्याची शक्यता पण जास्त असते. दक्षिण नैऋत्यला एंट्री असलं लग्नामध्ये आपल्याला नाव खराब होणं असं होण्याची शक्यता दाट असते. त्यामुळे लग्न करताना घर तुमचं चांगलं असलं पाहिजे, त्यानंतर लग्नामध्ये अजून फायदा जास्त होऊ शकतो.
नक्कीच. पंडितजी, आणखी एक मला विचारायचं होतं की तुमचा हिंदू संस्कृतीवर खूप अभ्यास आहे आणि आत्ता सध्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे राम मंदिर आणि त्याचं उद्घाटन जे येत्या 22 जानेवारीला होणार आहे, तर या निमित्तानं तुम्हाला एक रचना सुचलेली आहे, तर त्याविषयी मला जाणून घ्यायचं आहे.
हो, बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे. हो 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 का, श्रीरामाचं मंदिर यात काय डाऊट नाही, आपण हिंदू आहोत, बाकीच्या धर्मांचा आदर आपल्याला आहेच आहे, पण त्याबरोबर आपण आपलं जे दैवत आहे श्रीराम जे आहे त्या दृष्टिकोनातून जे काय आता येत्या 22 तारखेला त्याचं प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि सर्व हिंदूंच्या दृष्टिकोनातून एक गौरवाची बाब आहे ते 500 वर्षांनंतर परत आपल्या जीवनामध्ये अशा प्रसंगाला आपण या जीवनामध्ये आपलं सौख्य की आपण आपल्या जीवनामध्ये राम मंदिराची उभारणी आणि त्या पद्धतीनं ते बघतोय. तर मी एक सॉन्ग लिहिलं आहे जय श्रीराम म्हणून. ते जय श्रीराम हे सॉन्ग जे आहे ते यूट्यूबवर आहे आणि मी हे गाडीत बसल्या बसल्या, ड्रायव्हर गाडी चालवतो, मागं बसल्या बसल्या लिहिलं.
वा.
आणि हे जय श्रीराम जे गाणं आहे हे गाणं यूट्यूबवर आहे, हिंदीमध्ये पण आहे, मराठीमध्ये.
<laughs>
हे तुम्ही ऐका आणि मॅक्झिमम लोकांच्या पोचवा की ज्यामुळं फुल ना फुलाची पाकळी श्रीरामाच्या या 22 तारखेचा होणारा प्राणप्रतिष्ठेच्या दृष्टिकोनातून मला स्वतःची एक काही ना काही भेट ही त्या देवाच्या चरणी अर्पण केलेली आहे. ते तुम्ही पहा. प्रत्येक हिंदूंच्या मनामध्ये असलेल्या खदखदत्या भावना आहेत, या भावना या सॉन्गच्या दृष्टिकोनातून बाहेर काढल्या आहेत. चाल आणि संगीत माझे मीच स्वतः दिले, फक्त गायक वेगळे आहेत आणि मात्र लिहिलेलं तर मीच आहे. हिंदी आणि मराठीमध्ये 100% ऐका आणि कमेंट करा कसं वाटलं काय नाही. पंडित शिवकुमारश्री चॅनल तुम्ही त्यामध्ये सबस्क्राईब करून ऐकू शकता. आणि त्याबरोबर वास्तू शिवकुमार जे ॲप आहे हे माझ्या अपॉइंटमेंटसाठी आहे, लक्षात घ्या, वास्तूसाठी नाही आहे. वास्तू शिवकुमार हे माझ्या तुम्हाला माझं पत्रिका बघायला, मला भेटायला अपॉइंटमेंट जर घ्यायची असेल तर वास्तू शिवकुमार हे ॲप हे तुमच्या प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही डाउनलोड करा. आणि मग अनेक वेळा कसं ऑफिसच्या टाईममध्ये तुम्हाला फोन करायला वेळ मिळत नाही. रात्री 8 वाजता वाटलं की अपॉइंटमेंट पंडितजी घ्यायची आहे, 10 वाजता रात्र अपॉइंटमेंट घ्यायची आहे पंडितजींची, रविवारी अपॉइंटमेंट घ्यायची, तर तुम्ही त्या वास्तू शिवकुमार हे ॲप जे आहे ते या ॲपमध्ये जाऊ शकता आणि माझी अपॉइंटमेंट तुम्ही या ठिकाणी बुक करू शकता. आणि ॲटोमॅटिकली बुधवार, शनिवार, रविवार हे 3 दिवस या पुण्याच्या ऑफिसला अपॉइंटमेंट बुक होतात. त्यानंतर जर त्या दिवशी नसलं पुढे ॲटोमॅटिकली फॉरवर्ड होतात, तुम्हाला मग ते कन्फर्मेशन येतं तुमची अपॉइंटमेंट अशा अशा पद्धतीने आहे, मग तुम्ही येऊ शकता. अनेक लोकांचा हा प्रॉब्लेम येतो की काही फोन उचललं न गेल्यामुळे किंवा ऑफिसला खूप गर्दी असल्यामुळं पण संध्याकाळी स्टाफ रात्री 6, 6, 8 नंतर फोन नाही उचलला तरी प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून हे तुमच्या कन्व्हिनियंटसाठी मी ॲप काढले, त्याचा वापर डाउनलोड करून तुम्ही करू शकता आणि बाकी लोकांना पण हे तुम्ही फॉरवर्ड करा.
नक्कीच. तर पुढच्या मंगळवारी म्हणजेच 23 जानेवारीला आपण पुन्हा पंडितजींना भेटणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला जर पंडितजींना भेटायचं असेल तर 25 जानेवारीला वाशीच्या ऑफिसला पंडितजी उपलब्ध आहेत. तुम्ही तिथे जाऊन पंडितजींचं समुपदेशन घेऊ शकता. पंडितजी, तुम्ही इथे आला त्यासाठी खूप खूप आभार तुमचा.
धन्यवाद.
यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया पुढच्या मंगळवारी पंडितजींसोबत. तोपर्यंत नमस्कार.